नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे भाड्याचे घर. पण कथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर कथेला सुरुवात करूया. तीन मित्र जय, सीमा आणि मीरा एका मोठ्या शहरात नवीन नोकरीसाठी गेले होते. ते राहण्यासाठी घर शोधत होते आणि त्यांना शहराच्या बाहेर एका टेकडीवर स्वस्त भाड्याने घर मिळाले. 3 बेडरूम असलेले ते घर जुने आणि प्रशस्त होते. एक बेडरूम मुख्य मजल्यावर तर 2 दुसऱ्या मजल्यावर. मालक शहराबाहेर राहत होता, त्यामुळे त्याने ऑनलाईन पेमेंट स्वीकारले. भाडे खूपच कमी होते, परंतु त्या तिघांना मेंटेनन्स स्वतःच बघावा लागणार होता. पण त्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण इतक्या स्वस्तात इतकं छान घर अजून कुठे मिळालं असतं, नाही का? त्यांनी प्रत्येकी एक बेडरूम घेण्याचे ठरवले. जयने मुख्य मजल्यावरील मास्टर बेडरूमची निवड केली, तर सीमा आणि मीरा यांनी आपले सामान वरच्या मजल्यावर नेले. ते स्थायिक झाले. सुरुवातीचे काही दिवस सर्व काही ठीक वाटत होते, पण अचानक जयने विचित्र वागायला सुरुवात केली. तो सतत तक्रार करायला लागला की त्याने रात्री चित्रविचित्र आवाज ऐकले, कधी बाळाच्या रडण्याचा तर कधी एका स्त्रीच्या रडण्याचा. त्याने असेही सांगितले की त्याला त्याच्या खोलीत खिडकी आणि कपाटात उभे असलेल्या एका महिलेची सावली दिसली आहे. तो घाबरला होता आणि त्याला नीट झोपही येत नव्हती. सीमा आणि मीराला वाटले की तो चेष्टा करत आहे किंवा गोष्टींची कल्पना करत आहे. त्या दोघींनी त्याला चिडवायला सुरुवात केली. एका रात्री त्यांनी त्याला चुकीचे सिद्ध करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी जयच्या खोलीत एकत्र झोपण्याचे ठरवले. त्यांनी त्यांच्या गाद्या आणि उशा आणल्या आणि जमिनीवर छावणी केली. त्यांनी मध्यरात्रीपर्यंत गप्पा मारल्यावर नंतर दिवे बंद केले आणि वाट पाहिली. थोडा वेळ काहीच झाले नाही. त्यांना घरात नेहमीसारखा वारा सुटलेला आवाज ऐकू आला. त्यांना कंटाळा आणि झोप येऊ लागली होती. त्या त्यांच्या खोलीत झोपायला जाणार तितक्यात बाळाच्या रडण्याचा मंद आवाज ऐकू आला. तो घराच्या आतून कुठून तरी येत होता. त्यांनी एकमेकांकडे अविश्वासाने पाहिले. त्यांनी लक्षपूर्वक ऐकले आणि तो आवाज तळघरातून येत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांना आश्चर्य वाटले की घरात बाळ आहे का, की जयने आपल्याला घाबरवण्यासाठी रेकॉर्डिंग करून ठेवले आहे.
त्यांनी जाऊन बघण्याचे ठरवले. त्यांनी उठून टॉर्च पकडला. ते दार उघडून हॉलच्या खाली गेले. त्यांनी तळघराचा दरवाजा शोधून उघडला. त्यांना एक गडद जिना खाली जाताना दिसला. ते संकोचले, पण नंतर खाली गेले. तळघर थंड आणि ओलसर होते. कोपऱ्यात बॉक्स आणि फर्निचरचे ढीग पडलेले होते. हवेत उग्र वास येत होता. बाळाच्या रडण्याचा आवाज आता मोठा झाला होता. ते तळघराच्या मागच्या बाजूला गेले. तेथे त्यांना एका घराची प्रतिकृती दिसली. ते घराच्या प्रतिकृतीजवळ आले आणि त्यावर टॉर्च पाडला. त्यांचा श्वास अडकला, कारण घरकुलात एक बाळ होतं. मृत बाळ. त्याची त्वचा फिकट आणि निळी पडली होती. त्याचे डोळे विस्फारलेले आणि टक लावून पाहत असल्यासारखे होते. त्याचे तोंड उघडे आणि किंचाळत असल्यासारखे होते. तोच रडण्याचा स्रोत होता. ते तिघे घाबरून ओरडले. त्यांनी टॉर्च टाकला आणि पुन्हा पायऱ्यांकडे धावले. ते परत जेकच्या खोलीत गेले आणि दरवाजा लावून घेतला. आता मात्र तिघेही थरथर कापत होते. सगळ्यात आधी त्यांनी शांत होऊन विचार करण्याचा प्रयत्न केला. बाळ खरे आहे की ती बाहुली होती, की कोणीतरी सापळा म्हणून तिथे ठेवला आहे का, असा प्रश्न त्यांना पडला. त्यांना ते स्वप्न पाहत आहेत असं वाटलं. त्यांनी घड्याळाकडे पाहिले. पहाटेचे 3:15 वाजले होते. त्यांनी पोलिसांना बोलवायचे ठरवले. त्यांनी त्यांचा फोन घेतला, पण त्यांच्याकडे सिग्नल नव्हता, बॅटरी नव्हती आणि लाईटही नव्हती. इतक्यात त्यांना दारावर ठोठावल्याचा आवाज आला. ते पूर्णपणे गोठून गेले. त्यांना आवाज ऐकू आला, एका स्त्रीचा आवाज. तो आवाज अत्यंत मऊ आणि दुःखी होता. कृपया मला आत येऊ द्या. मला माझ्या बाळाला बघायचं आहे. मला त्याला जवळ घ्यायचं आहे. मला त्याच्यावर प्रेम करण्याची गरज आहे. कृपया मला आत येऊ द्या. त्यांनी स्त्रीचा आवाज ओळखला. तो आवाज त्यांनी सावलीत पाहिलेल्या स्त्रीचाच होता. भूताचा आवाज की एका आईच्या भूताचा आवाज? ते पुन्हा जोरात किंचाळले आणि दारापासून मागे सरले. त्यांनी मार्ग म्हणून खिडकी पाहिली. धावत जाऊन ती उघडण्याचा प्रयत्नही केला, पण अयशस्वी.
त्यांना दरवाजा उघडण्याचा आवाज आला. त्यांना पावलाचा आवाज ऐकू आला, सोबत रडण्याचा आवाज ऐकला आणि सोबत एक कळकळीची कुजबूज ऐकू आली. प्लीज मला माझ्या बाळाला पाहू दे, मला त्याला धरू दे, प्लीज मला त्याच्यावर प्रेम करू दे. त्यांनी मागे वळून पाहिले. ती दारात उभी होती. तिने रक्ताने माखलेली पांढरी साडी घातली होती. तिच्या लांब काळ्या भोर केसांमध्ये तिचा चेहरा झाकला गेला होता. तिच्या हातात चाकू आणि ओठांवर हसू होतं. ती हळूच त्यांच्याकडे गेली. तिने हात पुढे केला. ती एकच वाक्य म्हणाली, मला माझं बाळ द्या. तिचा तो भयानक अवतार पाहून ते तिघे जोरजोरात किंचाळायला लागले आणि अचानक सर्व काही शांत झालं. ती बाईसुद्धा अचानक गायब झाली. ते तिघे तातडीने त्या घरातून बाहेर पडले आणि थेट घर मालकाकडे गेले आणि त्याला जवळजवळ धारेवर धरलं आणि सत्य प्रकार काय आहे ते विचारलं. घरमालकसुद्धा थोडा अडखळला आणि त्याने त्या तिघांची माफी मागितली. त्याने जो काही प्रकार सांगितला तो ऐकून त्या तिघांचाही अगदी थरकाप उडाला. त्याने सांगितले की ती स्त्री त्याचीच बायको आहे. डिलिव्हरीनंतर पोस्टपार्टम डिप्रेशनमुळे तिने स्वतःच्याच बाळाला अगदी निर्दयपणे मारून टाकले होते आणि नंतर स्वतःही आत्महत्या केली. आणि ती स्वतःच्या बाळाच्या प्रेमासाठी कधीकधी रात्रीच्या वेळी बाळाला शोधते. हे ऐकून त्या तिघांची त्या घराकडे जाण्याची हिंमतच होईना. सकाळ उजाडल्यावर ते त्या घरमालकाला घेऊन त्या घराकडे आले आणि स्वतःचे सगळे सामान बांधून त्या घराला कायमचा निरोप दिला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. सोबत चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहूया अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.